रामकृष्ण हरी. तो हा यासी महाग विठ्ठल. एका शहरातील असे एक महाविद्यालय तास चालू होता अर्थशास्त्राचा. जीवनात काहीही फुकट मिळत नसते. अगदी पैशाच्या स्वरूपात जरी दरवेळेस नाही तरी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात प्रत्येक कृतीचे अथवा निर्णयाचे मोल आपल्याला चुकते करावेच लागते. हे अर्थशास्त्रातील पायाभूत मार्गदर्शक तत्व प्राध्यापक विद्यार्थ्यांना शिकवत होते. एखाद्या सुविधेची अथवा चीजवस्तूची किंमत आपल्या खिशातून भले नसेल खर्च होत एक वेळ, पण अन्य कोणीतरी संबंधित सुविधेचा वा वस्तूचा मोल चुकते करत असतोच, अशा शब्दात प्राध्यापक तो मुद्दा पटवून देत होते. There is nothing like a free lunch असे विख्यात अर्थवेत्ते मिल्टन फ्रीडमन यांचे वचन प्राध्यापक महाशयांनी विवेचनादरम्यान उद्धृत केले मात्र. आणि एका चुणचुणीत विद्यार्थ्याने शंका निरसनासाठी हात वर केला. अन्नछत्रामध्ये जेवले तर पैसे मोजावे लागत नाहीत हे उदाहरण फ्रीडमन यांच्या विधानाला अपवाद ठरत नाही का, असा मुद्दा त्याने उपस्थित केला. अगदी क्षणभरच प्राध्यापकाने डोळे मिटून घेतले. मंद हास्य चेहऱ्यावर पसरले आणि शांत स्वरात ते उद्गारले, अजिबात नाही. सगळा वर्ग स्मित झाला. स्मित झाला. दोन वेळेच्या उदार उदारभरणासाठी आपल्याला कोणाच्या तरी दातृत्वावर अवलंबून राहावे लागते आहे आणि जाणीवेपोटी सत्वाला स्वतःला पोचव सत्वाला पोचवणारी ठेच आणि त्या जाणीवेची आपल्या सबोध अबोध मनात ठाण मांडून बसणारा सल या स्वरूपात त्याची किंमत आपण तेथे मोजत असतो, प्राध्यापकांनी खुलासा केला. प्रपंचाचे राहू द्या, अगदी परमार्थात सुद्धा काहीही मोफत मिळत नसते. या वस्तुस्थितीचं विलक्षण खणखणीत उद्गार तुकोबांनी त्यांच्या गाथेमध्ये नाट नावाचा जो अभंग प्रकार आहे त्यात एका अभंगात नोंदवून ठेवलेला आहे. तुका म्हणे न वेचता मोल तो हा यासी महाग विठ्ठल. इतक्या निरपवाद शैलीद्वारे तुकोबांनी त्याचे प्रतिपादन तिथे रोखठोकपणे मांडलेले आपल्याला बघायला मिळते. बाई मी विकत घेतला श्याम अशा शब्दात जगाच्या पाठीवर या विख्यात जुन्या मराठी चित्रपटातील गीतांमध्ये ग दि माडगुळकर तुकोबांचीच धारणा व्यक्त करतात. त्या व्यवहारासाठी कोणते मोल मोजले त्याचा जन्मभराची श्वासाइतकी मोजलिये हरिनाम असा खुलासाही माडगुळकर यांनी त्याच गीतामध्ये पुढे केलेला आहे. देव आणि त्यांचा भक्त याच्या दरम्यानचा हा व्यवहार असे निखळ प्रेमाचा. आम्ही घ्यावे तुझे नाम, तुम्ही आम्हा द्यावे प्रेम अशा शब्दकळेद्वारे तुकोबा समजावून सांगतात आपल्याला त्या व्यवहाराचे स्वरूप. इथे एक सूक्ष्म बाब दडलेली आहे. नामस्मरण हे निव्वळ शारीरिक कर्मकांड बनू नये हे ज्ञानोबा तुकोबांनी प्रकर्षाने अधोरेखित करायचे आहे.
मुखाने केल्या जाणाऱ्या या नामजपाचा संस्कार अंतःकरणावर घडून येऊन त्याद्वारे सात्विक बनलेल्या आपल्या वृत्तीचे प्रतिबिंब आमच्या ऐहिक लौकिक व्यवहाराच्या पालटलेल्या पोतामध्ये उमटवावे हे अपेक्षित आहे आमच्या संत परंपरेला. संतांचे हे अद्भुत अचूकपणे वेचलेला आपल्या परिचयाचा एक महात्मा म्हणजे ज्योतिराव फुले. परतत्वाचा निर्देश ज्योतिरावांनी त्यांच्या लेखनात सर्वत्र निर्मिक असा केला आहे. तोंडाने एकीकडे नामजप करायचा आणि दुसरीकडे आपले अनिष्ट वर्तन व्यक्तिगत तसेच सार्वजनिक जीवन व्यवहारात सुखाईने अबाधित चालू ठेवायचे. अशा निव्वळ यंत्रावर केलेल्या त्यांच्या नामचिंतनामुळे निर्मिकाला कांडी मात्रही संतोष होणार नाही असा निसंदिग्ध इशारा ज्योतिराव त्यांच्या सार्वजनिक सत्यधर्म या विख्यात प्रबंधनात देतात. निर्मिकांच्या नावाचे सदा सर्व काळ भय बाळगून त्यांच्या नावाची आठवण मनी दृढ धरून त्याने निर्माण केलेल्या एकंदर सर्व मानवांबरोबर छक्केपंजे न करिता सरळ सात्विक आचरण केल्याने निर्मिकाच्या पवित्र नावास सन्मान दिल्यासारखे होईल. परंतु केवळ निर्मिकाच्या नावाचा व्यर्थ नामघोष करून त्याचे मस्तक फिरविल्याने त्यास निसंशय संतोष होणार नाही. हे ज्योतिरावांचे या संदर्भातील उद्गार विठ्ठल महाग का आहे त्या रहस्याचे गाभातत्व प्रकट करणारे आहे. ज्योतिरावांच्या प्रतिमेपुढे फुलांची ओंजळ रीती करत असताना ते गाभातत्व त्यांच्या ओंजळीमधून कसे व केव्हा पसार झाले याचा पत्ताही आपल्याला आजवर लागलेला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि विठ्ठल महाग का ही जर गोष्ट या व्हिडिओमधून जर कळाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि तुमच्या काही अडचणींवरती उपाय तोडगे ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.